शेतकरी मित्र हो, सुरुवातीला अपयश आलं म्हणून खचून जायचं नसतं. अपयश ही यशाची पहिली पायरी म्हणतात तेच खरं आणि हीच पायरी चढून आता यशाकडे वाटचाल करणारा हा तरुण, याचीच यशोगाथा आज आपण बघणार आहोत.
आग्रह तर कारण नोकरीची तर माझी पहिल्यापासून इच्छाच नव्हती. घरच्याचं खूप म्हणणं होतं, तू नोकरीची तयारी कर, नोकरी लाग, त्यात शेतीत काय पडलं नाही.
हं.
कारण माझ्या मनात होतं फक्त शेती आणि शेतीच करायचं.
हं.
कारण मी घरच्यांना म्हणलं तुम्हाला फक्त पैशाची गरज आहे, मी कुठून पण तुम्हाला पैसा देईल.
हा तरुण नोकरी नाकारून थेट शेतीत उतरला. सुरुवातीला अपयश आणि नंतर एक सल्ला आणि मग घडली लाखोंच्या कमाईची कहाणी. जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील लावणी गावचा तरुण पवन चव्हाण याचीच ही यशोगाथा.
पहिल्या वर्षी मी शेतीत उतरलो, काय सोयाबीन वगैरे कापूस, त्यात मला काही यश आलं नाही, त्यात पुरेसे काही पैसे व्यवहार म्हणजे असं काही झालं नाही.
हां.
तर 2 वर्षापूर्वी नंतर माझ्या मामाने मला सांगितले तू केळी लागवड कर.
हां, हां, हां.
तर मी दुसऱ्या वर्षी केळी लागवड केली, तर माझं एक 1.25 एकर क्षेत्रात मी 2000 रुपयाची लागवड केली.
हं.
त्यात मी कॅलस बायोटेकचं रोप घेतले GVT कडून.
हं.
तर मला त्यात खूप बडे रिझल्ट आला.
हं.
माझी घडाचं वजन, वादी, जे बुंदा सगळं व्यवस्थित आला.
चांगलं आलं. हं.
मला ते पाहून मी समोर एक 2.5 ते 3 एकर परत लागवड केली केळीची.
शिक्षण पूर्ण झालं, त्यानंतर नोकरी नाही पण शेती करायचं त्यांना ठरवलं. 1.25 एकरामध्ये त्याने कॅलस बायोटेकची दर्जेदार केळीची रोपं लावली आणि बघता बघता ही हिरवीगार केळीची रोपं फुलायला लागली आणि आता केळीसुद्धा अफलातून आल्या आहेत आणि यामधून उत्पादन सुद्धा प्रचंड प्रमाणात होतंय. आणि याचीच प्रेरणा घेऊन त्यांनी अजून 2.5 एकरमध्ये केळीची बाग लावली.
आता जे तुम्ही शिक्षण घेतलेले आहे ते सुद्धा आत्ताच्या ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर त्याला बऱ्याचशा नोकऱ्या आहेत.
नोकरी.
15,000 20,000 पगाराची नोकरी मिळू शकते. मग शेतीत तुम्हाला असं नेमकं काय मिळतंय?
कारण माझं एक हे होतं ते, कारण 15-20 हजारावर कारण उदरनिर्वाह होतच नव्हता.
हं.
कारण 15-20 हजार तर एक महिन्याला पुरवत नाही, काय नाही. शेतीतून मी तो विचार केला की म्हणलं आपण शेतीच तेवढं लक्ष जर दिलं तर वर्षाला एक आपलं एक 10 लाख रुपये उत्पन्न जर काढलं तर आपल्याला तर कोणचीच नोकरी आहे म्हणजे हे करू शकत नाही.
हं.
त्यामुळे मी शेतीकडे वळायचा एक निर्णय घेतला.
चला पाहूया या तरुण शेतकऱ्याची ही केळीची बाग कशी फुलले आणि काय आहे त्याची यशोगाथा.
दर्शक हो नमस्कार, कृषी संवाद या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बघायला गेलं तर मी जालना जिल्ह्यामध्ये आहे. जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील लावणी या गावामध्ये आहे. या गावातील युवा शेतकरी पवन प्रभाकर चव्हाण यांच्या बागेमध्ये आज मी आहे. खरं बघायला गेलं तर शिक्षण झालं, शिक्षण झाल्यानंतर शेती करायची हे कुठं ना कुठं तरी पवनरावांच्या डोक्यामध्ये चालू होतं. म्हणून त्यांनी स्वतःचे 10 एकर क्षेत्रापैकी जवळपास 1 एकर क्षेत्रामध्ये, 1 ते 1.25 एकर क्षेत्रामध्ये केळीची लागवड केली. या 1.25 एकरमध्ये चांगल्या पद्धतीनं केळी आल्यानंतर माझ्या मागे तुम्ही घड बघू शकताय कशा पद्धतीनं चांगला पूर्ण भरलेला आणि एक समान वादी असलेला हा घड आहे. अशा पद्धतीची संपूर्ण असणारी ही बाग आणि या पद्धतीची बाग आल्यानंतर पवनरावांच्या डोक्यात आले की आता इथे 1.25 एकरामध्ये चांगल्या पद्धतीनं मला यश आलेले आहे. म्हणून इकडं जो पलीकडची जी त्यांची शेत आहे तिथं जवळपास बघायला गेलं तर त्यांनी 2 ते 2.5 एकरामध्ये परत केळीची लागवड केलेली आहे. मला एक सांगा, तुमचं शिक्षण झालं, शिक्षणानंतर एक डोक्यात चालू होतं आपल्या की काय नाही शिकून आपण जे करायचे ती शेती करायची आहे.
शेती करा.
वडिलांच्या मागे तुमचा आग्रह होता.
हा.
हा आग्रह आजकालच्या तरुणांच्या मध्ये बघायला मिळत नाही.
हम्म.
हा आग्रह जो आला तो कसा आला, काय आला सांगा.
आग्रह तर कारण नोकरीची तर माझी पहिल्यापासून इच्छाच नव्हती. घरच्याचं खूप म्हणणं होतं, तू नोकरीची तयारी कर, नोकरी लाग, त्यात शेतीत काय पडलं नाही.
हम्म.
कारण माझ्या मनात होतं फक्त शेती आणि शेतीच करायचं.
हम्म.
कारण मी घरच्यांना म्हणलं तुम्हाला फक्त पैशाची गरज आहे, मी कुठून पण तुम्हाला पैसा देईल.
हा हा हा.
तर मी त्यात पहिल्या वर्षी मी शेतीत उतरलो, काय सोयाबीन वगैरे कापूस, त्यात मला काही यश आलं नाही, त्यात पुरेसे काही पैसे व्यवहार म्हणजे असं काही झालं नाही.
हा.
तर 2 वर्षापूर्वी नंतर माझ्या मामाने मला सांगितले तू केळी लागवड कर.
हा हा हा.
तर मी दुसऱ्या वर्षी केळी लागवड केली. तर माझं एक 1.25 एकर क्षेत्रात मी 2000 रुपयाची लागवड केली.
हम्म.
त्यात मी कॅलेश बायोटेकचं रोप घेतले GVT कडून.
हम्म.
तर मला त्यात खूप बडे रिझल्ट आला.
हम्म.
माझी घडाचं वजन, वादी, जे बुंदा सगळं व्यवस्थित आला.
चांगलं आलं. हम्म.
मला ते पाहून मी समोर एक 2.5 ते 3 एकर परत लागवड केली केळीची. ते इथून माझं एकच म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी चांगल्या शेतीकडे वळावं आणि समृद्ध शेती आणि फळबागेकडे चांगल्या याच्यात वळावं.
बरं. खरं बघायला गेलं तर म्हटलात तुम्ही की माझी एक आवड होती स्वतःची की बाबा नोकरी न करण्यापेक्षा शेती करायची.
हम्म. शेतीकडे. हा.
ही जी आवड आहे ही तरुणांच्या मध्ये आता आम्ही जिथं जिथं जाईल तिथं तिथं बऱ्याचशा तरुण बोलून दाखवायला लागलेले आहेत.
हम्म.
अशा तरुणांच्याकडून म्हणजे काय म्हणजे मेसेज येतोय तो कुणाकडून आला किंवा तुला असं का वाटलं नेमकं?
मला तर मी कोणाचा मेसेज घेतला नाही, मी माझ्या मनावर ठरवलो.
हम्म.
कारण माझं एकच तरुणाला सांगणं आहे की त्यांनी टाइम न वाया घालवता डायरेक्ट शेतीकडे वळावं, नाही तर दुसरा एक व्यवसाय म्हणून काही ना काहीतरी करावं.
हम्म. हम्म. हम्म.
कारण सध्या तर तरुण नोकरीकडे जात आहेत, नोकरी तर राहिली नाही, काही नाही.
हम्म.
त्यामुळं त्यांनी डायरेक्ट व्यवसायाकडे नाही तर शेतीकडे एक वळावं, माझं तेवढंच म्हणणं आहे.
हम्म. आता जे तुम्ही शिक्षण घेतलेलं आहे ते सुद्धा आत्ताच्या ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर त्याला बऱ्याचशा नोकऱ्या आहेत.
नोकरी.
15,000 20,000 पगाराची नोकरी मिळू शकते.
हम्म.
मग शेतीत तुम्हाला असं नेमकं काय मिळतंय?
कारण माझं एक हे होतं ते, कारण 15-20 हजारावर कारण उदरनिर्वाह होतच नव्हता.
हम्म.
कारण 15-20 हजार तर एक महिन्याला पुरवत नाही, काय नाही. शेतीतून मी तो विचार केला की म्हणलं आपण शेतीच तेवढं लक्ष जर दिलं तर वर्षाला एक आपलं एक 10 लाख रुपये उत्पन्न जर काढलं तर आपल्याला तर कोणतीच नोकरी आहे म्हणजे हे करू शकत नाही.
हम्म.
त्यामुळे मी शेतीकडे वळायचा एक निर्णय घेतला.
बरोबर आहे. वर्षाला 10 एक लाखाचं उत्पन्न मिळालं तर महिन्याला बघायला गेलं तर लाख रुपये तरी शिल्लक राहायला काय अडचण नाही.
लाख रुपये हा राहिला. हा.
आणि हे आता आपण बोलतोय हे फक्त एक 1.25 एकर वरती बोलतोय. ह्यांचं बघायला गेलं तर जवळपास एक 10 एकर क्षेत्र आहे. त्यापैकी 1.25 एकर मध्ये ट्रायल बेसिस वरती घेतलेला हा जो काही त्यांचा प्लॉट आहे.
केळी.
आता मला सांगा की तुम्ही म्हटलात की हे करायचं आहे, डोक्यामध्ये होतं, मामाने तुम्हाला सांगितलं की केळी लावून बघ.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्या अगोदर तुम्ही बघायला गेलं तर पारंपरिक पद्धतीने शेती करत होतात, बरोबर आहे?
शेती. हो.
मग त्यामध्ये सोयाबीन असेल किंवा इतर तुम्ही लोकलची काही पिकं असतील, हा ही पिकं घेत होतात.
सोयाबीन, कापूस, हरभरा. हं.
तर केळी लावायचं हे जे डोक्यात आलं हे का, म्हणजे केळीच का?
केळी एक लावायचं की कारण केळीला कसं आहे की जास्त टेन्शन नाही. ह्या व्यतिरिक्त मालाला एक तर भाव नाही मार्केटमध्ये आणि त्याला एक खर्च म्हणून जास्त खर्च लागायला लागला. केळीला तर तेवढा खर्च नाही, खर्च आहे तर तो इतर मालापेक्षा कमी, फार कमी आणि उत्पन्न जास्त आहे.
किती किती खर्च आला हो? हे आता वर्षभर तुम्ही आता हे झाला, किती लागण किती तारखेची आहे?
लागण आपली 1 ऑगस्टची आहे गेल्या वर्षी.
1 ऑगस्टला लागण केलेली आहे. आज बघायला गेलं तर हा एक वर्ष साधारणतः झालेला आहे.
1 ऑगस्ट हा झालेला आहे.
एक वर्षामध्ये बघायला गेलं तर ही चांगल्या पद्धतीने बाग सुद्धा आलेली आहे.
बघा हा.
वर्षभराचं नियोजन काय, खर्च किती आला, ह्याचं काय लेखाजोखा असेल ना आपल्याकडे?
वर्षभराचं नियोजन म्हणजे माझं एक महिन्याला खताचं नियोजन, त्याच्या ड्रीपचं व्यवस्थित पाण्याचं नियोजन, तण काढणं, बाहेर काढणं, समजा ट्रॅक्टरनं सगळं हे करणं. त्यात मी बैलानं काहीच केले नाही सांगायचं म्हणलं तर, कारण ट्रॅक्टर आहे आमच्याकडे, ट्रॅक्टरनंच टोटल करून टाकतो. व्यवस्थित पाणी देणं, खताचं नियोजन, त्याला अंदाजे एक खर्च मला 1 लाखभर रुपये आला असेल.
बर.
हा.
आणि ह्या जो काही बाग जो दिलेला आहे यांनी सुद्धा बघायला गेलं तर उक्त पद्धतीनं बाग दिलेला आहे, गुत्ता पद्धतीनं बाग दिलेला आहे.
हा. हा.
साधारणतः किती लाखापर्यंत हे तुम्ही बाग दिलेला आहे?
एक साधारण एक 6 लाखापर्यंत बाग दिलेला आहे. तो वजनावर दिलेला आहे, कारण ॲव्हरेज रेट तेवढा जाईल हे आमचा अंदाज आहे.
बर. जवळपास बघायला गेलं तर श्रावण महिना आहे, या महिन्यामध्ये दर चांगला आहे. मात्र यांनी जवळपास बघायला गेलं तर एक महिन्याभरापूर्वी ही जी बाग आहे ही उक्त्या पद्धतीने दिलेली आहे 6-1 लाखांना. जवळपास यांच्या शेतामध्ये आता एक 2000 ना 2000 रोपं आहेत.
हा, 2000
प्रत्येक घड जर का बघितला आपण तर एक 30 किलो ते 35 किलोचा आता यांच्या शेतामध्ये घड आहे. खूप चांगल्या पद्धतीने बुंदा आहे. जर का ह्याची हे बघितलं, वाण बघितलं तर खूप चांगलं आहे आणि वादी देखील खूप चांगल्या पद्धतीने आलेली आहे. मात्र व्यापाऱ्यांना ठरवून दिल्यामुळे आता हा जवळपास यांनी 6 लाखांना उक्त्या पद्धतीने ही बाग दिलेली आहे.
बाग
खरं मला सांगा की केळी शेतीमध्ये तुम्ही औषध फवारणी ज्या काय आहेत त्या औषध फवारण्या कोणकोणत्या ह्याच्यासाठी घेतल्या होत्या, या पद्धतीची बाग येण्यासाठी काय काय नियोजन केलं होतं?
या पद्धतीची बाग येण्यासाठी वेळेवर म्हणजे औषध फवारणी, समजा झाडावर काही रोग येऊ न देणे, त्याचं वादी फवारणीनंतर घड आल्यानंतर तरी त्यात आम्ही बरेच घडाला काही कॅरी बॅग वगैरे नाही टाकल्या, नाही तर याच्यापेक्षा पण बढिया क्वालिटी आली असती.
हम्म. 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 हम्म.
कारण त्याला वेळेवर फवारणी, ड्रिपनं खत सोडणे, टाइमशीर एक महिना दिवसा, एक महिनाभराला, एक 15 दिवसाला, त्यामुळं आमचा बाग चांगला आलेला आहे.
हम्म. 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 बरं, आता हा तुमचा पहिल्या वर्षीचा ट्रायल होता. या ट्रायल मध्ये काही गोष्टी सुद्धा चुकल्या असतील, काही गोष्टी बरोबर आल्या असतील, काही गोष्टी नव्यानं समजल्या असतील, बरोबर आहे.
चुकले हा. हम्म. हम्म.
पुढच्या वर्षीमध्ये साठी काय डोक्यात आलं की चुका ज्या आपण अनुभवलेल्या चुका आहेत त्या नवीन शेतकऱ्यांना समजणं खूप गरजेचं आहे. आणि आमचा देखील कृषी संवाद चॅनलच्या माध्यमातून तोच अट्टहास असतो की जुने जे शेतकरी आहेत त्यांना आलेलं जे नॉलेज आहे ते नवीन शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचावं.
हम्म.
तुम्हाला आलेलं नॉलेज काय, रोपं निवडीपासून ते आत्ता हार्वेस्टिंग पर्यंत काय काय चुका घडल्या आणि ह्या पुढं शेतकऱ्याच्या ह्या चुका घडायला नको, मग त्यासाठी महत्वाचं ठरतं ते रोपाची निवड.
निवड.
मग तिथून पासून आम्हाला सांगा.
पहिलं तर शेतकऱ्यांनी एक क्वालिटीची रोप निवडायला पाहिजे.
हं.
निवडल्यानंतर त्याचं वेळेवर व्यवस्थापन करणं, लागवड केल्यानंतर त्याला वेळेवर ड्रेसिंग करणं, कारण झाड मारायला नको.
हं.
व्यवस्थित लागवड केल्यानं तर झाडाला काही प्रॉब्लेम येतच नाही.
हं.
नंतर त्यात एक महिनाभर, एक महिन्यापासून त्याला व्यवस्थित फवारणं, एक बेसल डोस देणं, ह्या भरपूर चुका मला आढळलेल्या आहेत.
हं. हं.
पण ह्या वर्षी मी ते आता माझ्या लक्षात आले, तर इथून पुढे त्या होऊ देणार नाही मी.
हं.
कारण ह्या वर्षी मी बरेच एक चार एक हजाराची, एक चार एक हजार झाडाची लागवड केलेली आहे.
हं.
त्यामुळे या वर्षी माझ्याकडून काही चूक व्हायला नाही, कारण मी ह्या चुका मला पहिल्या वेळेस कळाल्या आहेत, आता काही होऊ शकत नाही माझ्या.
हं. बरोबर. आता मला सांगा, पुढं शेतकरी जे आहेत तुमच्या इथं पारंपरिक पद्धतीनं ऊस असेल, सोयाबीन असेल, ही पिकं घेत आहेत. त्या शेतकऱ्यांचं अजून केळीकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो आपल्या भागामध्ये अजून कमी आहे. कारण काय आहे, बऱ्याचशा व्यापारी लोकांच्याकडून होणारी असणारी फसवणूक असेल, काही वेळेला आपला माल जो आहे तो बागेमधून खराब होणे असेल किंवा रोपांची निवड करत असताना चुकलेली ही असेल किंवा त्यामुळे वारा असेल, वादळ असेल किंवा नैसर्गिक काही आपत्ती असतील, त्याच्यामुळे रोपं बघायला गेलं किंवा झाडं बघायला गेलं तर कोलमडतात, पडतात. त्यामुळं बरेचसे शेतकरी केळीकडे वळत नाहीत. मात्र अशा शेतकऱ्यांना माझा एक सल्ला राहील की यांच्या पद्धतीने जर का तुम्ही रोपाची निवड खूप चांगल्या पद्धतीने केला तर हे जे काही प्रॉब्लेम आहे ते तुम्हाला भासणार नाहीत. रोपाची निवड जर का चुकली तर तुमची केळी ज्या काय आहेत त्या थोड्यासं जरी वादळ आलं तर त्याच्यामध्ये पडू शकतात. आता ह्या माझ्या मागचा जर का तुम्ही बुंदा बघितला झाडाचा, तर खूप चांगल्या पद्धतीनं बुंदा आहे. जवळपास बघायला गेलं तर किती 40 इंचाचा जवळपास एक बुंदा आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने ह्या केळीची जर उंची बघितला तर ती खूप चांगल्या पद्धतीने आहे.
साधारण एक 40 इंचचा बुंदा असेल.
आता मला तुम्ही सांगा, तुमचं पुढचं ध्येय काय आहे? किती एकरामध्ये आता पुढे केळी लावणार आहात?
साधारण मी आता सध्या माझं एक 4 एकर आहे, 10 एकराचं क्षेत्र आहे आमचं.
हं.
साधारण त्यात मी 4 एकर पूर्ण लागवड केलेली केळी आहे.
हं.
त्यात इथून पुढे मी भविष्यात अर्ध्याच्या वरी तर लागवड करणारच आहे. कारण सध्या 4 एकर केलेले पाण्याचं नियोजन वगैरे, पाऊस वगैरे सगळं पाहून मी केळीची लागवड वाढवणार.
हं, हं, हं. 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 वडील स्वतः तुझ्यासोबत इथं काम करत असतात, तुम्ही वडिलांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताय. बाग बघितल्यानंतर वडिलांचं काय मत आहे?
वडिलांचं काय मत नाही, वडिलांचं एकच मत आहे समजा, कारण सोय वगैरे केली, व्यवस्थित व्यवस्थापन केलं, फवारणी, औषध, वडिलाचं काय व्यवस्थित बाग आली, वडिलाचं काहीच म्हणणं नाही.
हं, हं. इथले जे काही शेतकरी आहेत, जे पारंपरिक पद्धतीनं काम करतात, शेती करतात, त्या शेतकऱ्यांना काय सल्ला देशील केळीकडे वळायचं झालं तर?
कारण पारंपरिक शेती करणं सध्या तर काही महागातच पडतंय. कारण पारंपरिक शेती सध्या काही परवडत नाही, मार्केटला भाव मिळत नाही, वेळेवर पाऊस पडत नाही, काय नाही. त्यामुळं शेतकऱ्यांनी साधारण केळीकडेच वळावं हे माझं म्हणणं आहे.
हं. शेतकऱ्याच्या पोरा जे आहेत ती आता गावात फिरत असतात, ग्रुप करत असतात, वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचं त्यांचं काही ना काहीतरी कट्ट्यावरती बसून चालू असते.
हं, हं, हं. चालू.
तुझं मात्र बघायला गेलं तर त्याला बगल देऊन शेतामध्ये रमलाय, शेतात नाही एवढं समाधान मिळतं का हो?
एकदम मिळते, कारण मी जेवढं हे करायचं तेवढंच करतो, कारण व्यतिरिक्त कुठंच नसतो शेतीशिवाय.
हा.
कारण माझं जे वेळ जर मिळाला तरच बाहेर असतो, नाही तर व्यतिरिक्त शेतीच्या व्यतिरिक्त कुठंच नसतो मी.
हा.
एनी टाइम समजा काय जे असेल तर शेतातच असेल माझं. बाकी
माझा पुढचा एक प्रश्न राहील की शेती करताय ठीक आहे, पण शेती परवडते का?
शेती एक डोक्यानं जर नियोजन लावून जर केली तर परवडते शेती. डायरेक्ट समजा कोणची औषधं आणली, मारली, त्यात रिझल्ट नाही आला, बघितला नाही, काय वेळेवर नियोजन नाही केलं तर नाही परवडत शेती.
आणि केळीची शेती परवडते का?
केळीची शेती 100% परवडते. त्यात पण वेळेवर नियोजन, सगळ्या गोष्टी, वाऱ्या कादोळातून समजा त्याला बचाव करणे, त्याचा सगळ्या झाडाची सोय घेणे, व्यवस्थित समजा क्वालिटी आणि मालाची, तर शेती केळीची 100% परवडते.
हे फक्त तुम्ही दोघच बघताय की ह्यासाठी लागणारी माणसं असतील किंवा मजूर असतील, त्यांचं नियोजन कशा पद्धतीनं?
मजूर काय वेळेवर सध्या तर गडी नाही आमच्याकडे. वेळेवर समजा जर लागली मजूर तर मजूर आणतो आम्ही समजा वेळेवर समजा, कारण दोघाला घर शेत, वडिलांना मला काही होऊ शकत नाही एवढं. वेळेवर समजा ट्रॅक्टर होत असेल ट्रॅक्टरना काही खत वगैरे टाकायचं असलं तर मजूर लागतोच.
एकूण नफा या शेतीतून किती पद्धतीने राहू शकतो? किती रुपयांपर्यंत?
मला एकूण नफा या शेतीत एक 4-1 लाख रुपये 100% राहिला हवा म्हणजे एक 1.25 एकर मध्ये. याच्या अगोदर मला इतकं उत्पन्न माझ्या वडिलापासून पण झालेलं नाही शेतीत, पूर्ण एक 10 एकर मध्ये.
बर बर बर. तरी सुद्धा तुम्ही म्हणताय की आमच्या बऱ्याचशा गोष्टी चुकलेल्या आहेत.
चुकल्यात, हा तरी चुकल्यात, त्या चुका इथून पुढे होणार नाही, त्याची मी 100% हे घेईन.
हा हा हा. बरोबर. जवळपास बघायला गेलं तर 2000 झाडं लावलेली आहेत. 2000 झाडांच्या मध्ये प्रत्येक झाड जर का बघितलं तर त्याचा एक घड जो आहे तो साधारणतः एक 30 ते 35 किलोचा घड आहे. आपण ऍव्हरेज जरी बघितलं तर 30 किलो जरी पकडलं, 60 टनापर्यंत, म्हणजे 30 किलो जरी पकडलं तर 60 टन, 50 टन जरी आपण कमीत कमी पकडला तरी साधारणतः बघायला गेलं तर आत्ताचा दर किती चालू आहे?
पकडलं.
22 रुपयानं दर चालू आहे, बरोबर आहे ना?
हम्म. हम्म.
जवळपास 10 लाखाचं उत्पन्न होतं. पण जवळ ह्यांनी जी काही जी बाग आहे ती यांनी व्यापाऱ्याला दिलेली आहे, गुत्ता पद्धतीने दिलेली आहे.
आपण गुत्ती दिली. हा गुत्ती.
ती साधारणतः किती? 6.5 लाखाला, 6.5 लाख रुपयाला दर ठरवून दिलेली आहे.
6.5 लाख
आता श्रावणाचा महिना चालू आहे, यांच्या जवळपास बघायला गेलं तर 3 ते 4 लाख रुपये तोटा जरी झालेला असला तरी सुद्धा शेतकरी म्हणतोय मी चांगल्या पद्धतीनं फायद्यात आहे.
टोटल.
इथून मागे बघायला गेले तर माझ्या वाडवडिलांनी सुद्धा एवढ्या चांगल्या पद्धतीने या शेतीतून एका एकरात ते 1.25 एकरामधून एवढ्या चांगलं उत्पन्न कधी घेतलेलं नाही, तरी सुद्धा मी खुश आहे.
इतकं उत्पन्न कधीच काढले नाही.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तरुण शेतकरी आहे, तरुण शेतकरी असून सुद्धा इतर ह्याच्या सगळ्या गोष्टींना फाटा देत शेताकडे वळलेला आहे. आत्मिक समाधान जे आहे ते शेतामधनं जे काही मिळवायचं आहे तो ते मिळवत आहेत आणि वडिलांच्या मार्गदर्शनाखाली नवनवीन पद्धतीची ही शेती करत आहेत. मित्रांनो, ही स्टोरी जी आहे ही खूप प्रेरणादायी स्टोरी आहे. नवीन नवीन जे तरुण आहेत त्या शेतकऱ्यांच्यासाठी या तरुणानं जो काही सल्ला दिलेला आहे तो खूप चांगला सल्ला दिलेला आहे. तुम्ही थोडी शेती असे ना, पण त्या शेतीमध्ये तुम्ही स्वतः जावा, राबा, कष्ट करा आणि त्यातनं मिळणारे जे काही उत्पन्न आहे ते मिळालेल्या उत्पन्नातून उत्पन्न ज्यावेळेला हातात येतं त्यावेळेला मिळणारं जे समाधान आहे ते खूप मार्मिक किंवा खूप चांगल्या पद्धतीचं आहे, अशा पद्धतीचं मत पवनरावांनी व्यक्त केलेलं आहे.
तर कृषी संवादच्या माध्यमातून आपण संपूर्ण महाराष्ट्रभर फिरतोय, महाराष्ट्रातील विविध शेतकऱ्यांच्या सोबत संवाद साधतोय. आज बघायला गेलं तर या तरुण शेतकऱ्यांना खूप चांगल्या पद्धतीचा संदेश जो काही आहे तो आपल्या शेतकरी मित्रांना दिलेला आहे. अशाच नवनवीन स्टोरीसाठी तुम्ही जर का अजून सुद्धा कृषी संवाद चॅनेलला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करा. या व्हिडिओसह मी इथं थांबतो. कृषी संवाद चॅनेलसाठी कॅमेरामन सचिन वरेकर यांच्यासह मी अभिजित. धन्यवाद.